रेझिंग डेच्या सिंधुदुर्ग पोलीस दलाच्या वतीनं आज कुडाळ पोलीस ठाण्यात पोलीस कामकाज माहिती आणि प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं होतं आणि नागरिकांनी भेट देऊन पोलिसांचं कार्य समजावून घेतलं पोलीस हे नागरिकांचे मित्र आहेत याची जाणीव सामान्य नागरिकांना व्हावी या उद्देशानं सिंधुदुर्ग पोलिसांच्या वतीनं रेझिंग डे सप्ताह हो जिल्ह्यात सुरू आहे त्याअंतर्गत जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या पोलीस ठाण्यात प्रदर्शनाची मांडणी करण्यात आली आहे आणि त्यातून विद्यार्थी नागरिक यांना माहिती देण्याचा उपक्रम सध्या जिल्ह्यात सुरू आहे आज कुडाळ पोलीस ठाण्यात दिवसभर या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं पद्मश्री परशुराम गंगावणे यांच्या हस्ते या कार्यक्रमाचं उद्घाटन झालं यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक कृषिकेश रावले उपस्थित होते या कार्यक्रमाअंतर्गत पोलिसांचे विविध विभाग त्यांचं चालणारं कार्य याची माहिती लोकांना देण्यात आली या विभागांमध्ये पोलीस ठाणे कामकाज सायबर पोलीस ठाणे शस्त्र माहिती फोरेन्सिक विभाग वाहतूक विभाग बिनतारी संदेश विभाग सागरी सुरक्षा भरोसा सेल डायल वन वन टू श्वान पथक बॉम्ब शोध पथक अशा पोलिसांच्या विविध विभागांचे स्टॉल्स मांडण्यात आले होते त्याची माहिती नागरिक आणि विद्यार्थ्यांना देण्यात आली सगळ्याच स्टॉल्सवर विद्यार्थ्यांनी गर्दी केली होती पद्मश्री परशुराम गंगावणे यांनी हा कार्यक्रम राबवल्याबद्दल जिल्हा पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अगरवाल यांचं अभिनंदन केलं अशा प्रकारच्या कार्यक्रमातून पोलिसांच्या कामकाजाविषयीची माहिती मिळते पोलिसांचं विभाग कसे कार्यरत आहेत ते सामान्य लोकांना कळतं पोलिसांबद्दलची जी अनावश्यक भीती असते ती कमी होते असं सांगून त्यांनी या उपक्रमाला शुभेच्छा दिल्या पोलीस हे सर्वांना माहिती आहेत आम्ही पण पन पोलीस समोर बघितले की नाही काय व्हायचं ते व्हायचंच ते तुम्हाला स्पष्ट सांगत नाही म्हणजे एवढी भीती आमच्या मनामध्ये असायची परंतु ती भीती घालवण्याचं काम माझ्या माहितीवरने पन्नास साठ वर्षानंतर आता हे चालू झालेलं आहे असं म्हणायला हरकत नाही कारण आताचा हा जो उपक्रम जो आहे तो आतापर्यंत मुलांना फक्त पिक्चर मध्ये बघतात कशा गोळ्या मारतात कोणता घण असतो आणि कोणता कायदा असतो हे पिक्चर मध्ये बघतात परंतु प्रात्यक्षित मुलांनी कधी पाहिलं नाही सर आणि ते प्रात्यक्षित पाहण्याचं आज क्षण खरोखर जिल्हा आपले एस पी साहेब यांनी हा क्षण तुमच्यासाठी चांगला घडवून आणलेला आहे अप्पर पोलीस अधीक्षक कृषिकेश रावले यांनी या कार्यक्रमाचा उद्देश स्पष्ट केला जिल्हा पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अगरवाल यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम राबवण्यात येत असून त्याला लोकांचा चांगला प्रतिसाद मिळत असल्याचं रावले यांनी सांगितलं कधी दरवर्षी आम्ही दोन जानेवारीला साजरा करतो पण या वर्षी आम्ही विचार केला की फक्त एक दिवशी ना साजरा करता तर एक पूर्ण आठवडा असा साजरा केला पाहिजे याचं कारण आहे एक की आपला जिल्हा फार मोठा आहे एका ठिकाणी आम्ही काही कार्यक्रम केला तर तिथे पूर्ण लोक येऊ शकतात नाही येऊ शकत दुसरा की मी आम्ही इथे एवढं बघितलेलं आहे की सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये लोक उत्साही आहे जे आम्ही कार्यक्रम करू त्यासाठी प्रतिसाद आम्हाला खूप चांगला मिळतो आणि आम्हाला पण आवडतं की जास्तीत जास्त लोकांशी आम्ही संपर्कात यावं जास्तीत जास्त लोकांपर्यंत आमचा आम जो संदेश आहे जो मेसेज आहे आम्ही पोचवावं म्हणून पूर्ण एक सप्ताह पूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी ठेवलेला आहे कालच आम्ही हा कार्यक्रम कणकवलीमध्ये केला आज कुडाळमध्ये आहे उद्या सावंतवाडीमध्ये आहे त्याच्यानंतर दुसरीकडे असणार आहे अशा प्रकारे आमचं एक नियोजन आहे मी सांगतो हा कार्यक्रम पहिले जसं कणकवली साहेबांनी सांगितलं आणि एक अभिताई आली होती धुरीताई तिने सांगितलं की कार्यक्रम फक्त पोलीस स्टेशन नाही तर पोलीस हेडक्वार्टर्स मध्ये व्हायचा पण आता लोकांमध्ये हा कार्यक्रम होतोय लोकांमध्ये करण्याचा एक कारण आहे पहिले तर आपण जर बघितलं असेल पिक्चर मध्ये बघितलं असेल की इंडिया मध्ये पोलीस दाखवलं की असं काहीतरी एक चित्र दाखवतात नेहमी की मंजे है की म्हणजे काय यांच्याशी घाबरून राहिला पाहिजे पुलीस म्हणजे काय हे आपल्यासाठी नाही तर नाही हे चुकीचं धोरण आहे बघा पहिल्याचा काळ वेगळा होता पहिला जेव्हा पहिले जेव्हा अंग्रेजांचं राज्य होतं तेव्हा त्यांनी पोलीस मिलिटरी असं सगळीची यंत्रणा त्या त्यांच्यासाठी बनवली होती या देशावर राज्य करण्यासाठी बनवली होती पण आपल्या देशाला आता स्वतंत्र होऊन पंच्याहत्तर पेक्षा जास्त वर्ष झालेली आहेत त्याच्यामध्ये फार फरक झाले स्वतंत्र झाल्यानंतर ही जी यंत्रणा आहे पोलीस असेल मिलिटरी असेल सिव्हिल ऍडमिनिस्ट्रेशन असेल हे सगळं लोकांच्या सेवा करण्यासाठी आहे आम्ही इथे उपस्थित आहे आम्ही कोण आहे याच्यापैकी भरपूर सारे जण सिंधुदुर्ग मधलेच नागरिक आहे जे खाकी वर्दी निखालून आहेत तुमचे कोणी नातेवाईक असतील तुमच्या ओळखीचे असतील तुमचे मित्र असतील तुमच्यापैकीच लोक आहे जे खाकी घालून आता सिंधुदुर्ग पोलीस मध्ये काम करत आहेत बरोबर आहे आम्ही आम्ही सर्व खाकी घालून काय असतो कारण की तुमची सेवा करण्यासाठी खाकी फक्त आमचं आयडेंटिफिकेशन आहे खाकी कोणाला घाबरवण्यासाठी नाही आहे यावेळी पोलीस पाटील वरिष्ठ नाथपाय सेंट्रल स्कूलच्या शिक्षिका विद्यार्थिनी मुळदे हॉर्टिकल्चर कॉलेजची विद्यार्थिनी पत्रकार प्रमोद ठाकूर यांनी आपले विचार मांडून या कार्यक्रमाविषयी कृतज्ञता व्यक्त केली आणि शुभेच्छा दिल्या ठिकाणी पोलीस विभागाने सिंधुदुर्ग पोलीस विभागाने ते करीत असलेले जे विविध विभाग आहेत त्यांची त्या विभागाची या ठिकाणी माहिती देण्याचा एक उपक्रम आहे उपक्रम चांगला आहे आम्ही काही स्टॉलला भेटी देऊन थोडीफार माहिती घेतली आहे त्यामुळे मुलांसाठी असं नाही तर सर्वसामान्य प्रत्येक नागरिकासाठी आजचं हे त्यांचं शिबिर आहे किंवा जी माहिती द्यायची जी पद्धत आहे ती चांगली आहे ती प्रत्येकाने घेतली पाहिजे त्याच्यातून आपल्याला काही गोष्टी नवीन नवीन गोष्टी समजू शकतात मी आताच मग अशी काही जे आहेत बंदूक आहेत त्यांची एके फोटी या संदर्भात थोडीफार माहिती घेतली माहिती असते ऐकून बघितलेलं असतं आपण पण आपल्याला प्रत्यक्ष अशी माहिती नसते ती आपल्याला इथून उपलब्ध मुलांनी तर अमकाच त्या सगळ्या युनिटना भेटी देऊन स्वतः माहिती घ्यावी अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि आपल्या या उपक्रमाला शुभेच्छा देऊन थांबतो एका दिवशी सर्व हत्यार आहेत त्यांचा स्टॉल लावला आहे तो आम्ही आता बघितला आम्हाला कालपासून खूप आम्ही एक्सायटिंगमध्ये होतो की काय असेल कसं असेल कशी वेपन्स असतील ती कशी यूज करतात ते आम्हाला खूप इंटरेस्ट वाटत होता की कसं यूज करतात ते बघण्यासाठी तर त्या अनुषंगाने आमच्या कॉलेजने आम्हाला इथे भेटण्यासाठी आणलं आम्ही खूप काही काही इथे बघितलं सायबर दुरुस्थाने त्याप्रमाणे फॉरेन्सिक युनिट सुद्धा कसं चालतं वेगवेगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या रेंजच्या त्या कशा हातात त्यांच्यावर किती बंदूक असते ते पण त्यांनी दाखवलं त्याचप्रमाणे सुरक्षा सुरक्षामध्ये सुद्धा कसं काही यंत्रणा चालते त्याबद्दल सुद्धा माहिती दिली आणि अतिशय सुंदर अशी इन्फॉर्मेशन आम्हाला इथे मिळाली असं असं जे एक्झिबिशन झालं आतापर्यंत कधीच झालं नव्हते पहिल्यांदाच इथे झालंय आणि आम्हाला खूप चांगली माहिती दिली इथे पोलीस स्टेशन मध्ये कार्यक्रमाचं सूत्रसंचालन एपीआय सागर खंडागळे यांनी केलं यावेळी कुडाळचे प्रभारी पोलीस निरीक्षक श्रीुत खोपडे पी एस आय रवींद्र शेडगे एपीआय कदम आधी आदी अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते श्वान पथकातील श्वान ब्राहो यानं देखील सलामी दिली श्वान पथकाच्या कामाविषयी अधिकाऱ्यांनी माहिती दिली सिंधुदुर्ग युनिटला एकूण सहा डॉग आहेत त्याच्यात दोन डॉगरमॅन आहेत दोन जर्मन शेपट आहेत आणि दोन आपले डॉबरमॅन आहेत तर त्याच्यात एक डॉग आहे आपला अंमली आहे जे नार्कोटिक्स असतं अंमली पदार्थ ते कुठेही तुम्हाला मिळालं वगैरे तर ते पोलीस स्टेशनला माहिती द्या समजलं तुम्हाला इथे बाबा अमुक ठिकाणी कोण विकतोय हे समजलं तर माहिती द्या मग ते पोल स्टेशनवाले आम्हाला कळवतील मग ते आपण शोधून काढू शकतो तसेच त्याप्रमाणे आपल्याकडे दोन क्राईमचे डॉग आहेत ते कुठेही चोरी वगैरे काय झाली तर त्यांना त्या कुठल्या एखाद्या वस्तूचा वास दिला की चोर कुठे असेल तर ते शोधून काढतात त्याप्रमाणे दोन बॉम्बचे डॉग आहेत आपल्याकडे ते कुठेही स्फोटकजन्य पदार्थ काही असेल तर ते शोधून काढतात आता ह्याचं ह्याचं ट्रेनिंग मध्य प्रदेशला ग्वालियर येथे बी एस ये एफचं ट्रेनिंग आणि सहा महिने केलेलं आहे सहा महिने तर आता सध्या फक्त त्याला हिपचा प्रॉब्लेम असल्यामुळे मेडिकल जात असा हे आहे त्याचं रेस्टवर आहे तो त्यामुळे त्याला ते जमत नाही यावेळी पोलीस बँड पथकानं विविध धून वाजवून उपस्थितांचं मनोरंजन केलं या कार्यक्रमाला विद्यार्थी नागरिक यांचा उत्तम प्रतिसाद लाभला